CONGRESSनं Maharashtra विधानसभा निवडणुकीत मतदानाची वाढलेली टक्केवारी आणि वाढलेले मतदार यावर आक्षेप घेत केंद्रीय निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती. आयोगानं काही दिवसांपूर्वी CONGRESSच्या शिष्टमंडळासोबत चर्चा केली होती. CONGRESSच्या सगळ्या आरोपांना निवडणूक आयोगानं उत्तरं दिली. कुठल्याही मतदारांची संख्या वाढलेली नाही असं निवडणूक आयोगानं म्हटलं. Maharashtra त कोणतीही अनियंत्रित मतदारांच्या नावामध्ये वाढ किंवा कमी झालेली नाही असं आयोगानं म्हटलं. जुलै ते नोव्हेंबर 2024 या कालावधीत 50 विधानसभा मतदारसंघांमध्ये सरासरी 50,000 मतदारांची वाढ झाली. त्यामध्ये 50 पैकी 47 जागा महायुतीनं जिंकल्या असा आरोप CONGRESSनं केला होता. तो पूर्णपणे चुकीचा आणि दिशाभूल करणारा आहे असं निवडणूक आयोगानं म्हटलं. सविस्तर अपडेट्स घेऊयात आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून. उर्वशी, खरं तर मतदानाची वाढलेली टक्केवारीवरून CONGRESSनं अनेक आरोप केले होते. आता निवडणूक आयोगानं उत्तर दिले. काय म्हटलंय आयोगानं नेमकं?
आयोगाकडून आला आहे की Maharashtra त कोणतीही अनियंत्रित मतदारांच्या नावात वाढ किंवा कमी झालेलं नाहीये. आयोगाने हे पण सांगितलं की मतदारांची संख्या मध्ये कोणतीही वाढ नाहीये आणि बरोबरच त्यांचं हेही म्हणणं आहे की जुलै ते नोव्हेंबर 2024 या कालावधीत 50 विधानसभा मतदारसंघांमध्ये 50,000 मतदारांची वाढ झाली. त्यात 50 पैकी 47 अशा जागा होत्या ज्यात महायुती जिंकल्या. असा आरोप जे CONGRESSने केला होता ते कम्प्लिटली चुकीचं आहे आणि दिशाभूल करणारा आहे असं आयोगाने सांगितलंय. सांगायला मागते, हे पहिल्यांदाच आयोगाने CONGRESSला असं उत्तर दिलं नाही.
उर्वशी, तुम्हाला थोडंसं थांबवते. CONGRESSचे नेते अतुल लोंढे सध्या आपल्यासोबत आहेत. लोंढेजी, तुम्ही खरं तर तक्रार केली होती की अशा पद्धतीनं मतदारांची संख्या अचानक वाढली होती, मात्र निवडणूक आयोगानं आता उत्तर दिले आणि अनियंत्रित मतदारांच्या नावात कोणतीही वाढ झाली नाही असं त्यांनी म्हटलंय.
असं आहे की तुम्ही लेखी उत्तर दिलं, फॉर्म नंबर 20 तुम्ही अपलोड का नाही करत? जनरली फॉर्म नंबर 17C जो असतो तो आमच्याकडे असतो, त्याची एक कॉपी निवडणूक आयोगाकडे जात असते, 4 कॉपीज आपण तिथे तयार करत असतो बूथवर. मग तुम्ही फॉर्म नंबर 20 अजूनपर्यंत अपलोड का नाही केला? तुम्हाला सीसीटीव्ही फुटेज मागितले आम्ही 2-5 वाजता नंतरचे, ते तुम्ही दिले नाही. तुम्हाला फॉर्म नंबर 6 आणि फॉर्म नंबर 7 जे नवीन मतदार झाले त्याच्यामध्ये ट्रान्सफर असेल तर फॉर्म नंबर 6, 7 नंबर नवीन मतदार, असे दोन्ही 6 नंबर आणि 7 नंबर जे आम्ही फॉर्म मागवले ते तुम्ही देत नाही आणि एक साधं पत्र लिहून देता. चोराच्या मनात म्हणजे चोराच्या दाढीत तिनकाच झाला ना तो. तुम्ही सामान्य नागरिकांना काल जे बदल केले 91(2)(a) मध्ये त्याच्यावरून तुमच्या लक्षात येतं की ज्या ज्या गोष्टी आम्ही मागितल्या त्या त्या गोष्टी तुम्ही द्यायला तयार नाही. उलट त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही रेट्रॉस्पेक्टिव्हली बदल केला, त्याच्यामध्ये कोर्ट पण दखल देऊ शकत नाही अशा पद्धतीचा बदल केला. म्हणजे दिवसेंदिवस सगळ्या गोष्टींमध्ये पारदर्शकता आली पाहिजे. पारदर्शकता आणण्यापेक्षा तुम्ही अपारदर्शकता जास्त आणण्याचा प्रयत्न करतात. चोरीची गाडी कधी मिठासारखी नाही हरत.
लोंढेजी, तुम्हाला थोडंसं थांबवते. भाजपचे नेते प्रवीण दरेकर सुद्धा आपल्यासोबत आहेत. दरेकरजी, काँग्रेसनं अनेक आरोप केले होते, निकालानंतर निवडणूक आयोगावर याचिका दाखल केली होती आणि आता आयोगानं लेखी उत्तर दिले, मात्र CONGRESS समाधानी आहे असं दिसत नाही.
नाही, मला वाटतं त्यांचं समाधान कशाने होणार आहे मला माहित नाही. त्यांच्या मनासारखा निकाल आला तर पारदर्शक आहे. आता हे संविधानिक ज्या संस्था आहेत, आता निवडणूक आयोग आहे, निवडणूक आयोगानं जर तुमच्या ज्या ज्या शंका होत्या त्याचं निरसन करण्यासाठी उत्तर दिलं असेल आणि ते कायदा आणि नियमाला धरून असेल तर आपण ते ऍक्सेप्ट केलं पाहिजे. जे तुम्हाला तुमच्यासारखं उत्तर आलं तर ते योग्य, मला वाटतं हे बरोबर नाहीये. शेवटी ज्या न्यायव्यवस्था आहेत, निर्णय देणाऱ्या संस्था आहेत, आयोग आहेत, त्यांचं आपण ऐकलं पाहिजे, मानलं पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं रडीचा डाव जो त्यांचा खेळण्याचा प्रयत्न होता तो सपशेल आता त्या ठिकाणी उघडा झालाय आणि आता दूध का दूध पाणी का पाणी झालेलं आहे. परंतु त्यांना रडण्याशिवाय गत्यंतर नाही, वस्तुस्थिती ते मान्य करायला तयार नाहीत.
लोंढेजी, तुम्ही काय म्हणाल? तुम्ही वस्तुस्थिती मान्य करत नाही आहात कारण तुमचा पराभव झाला.
नाही, स्पष्टपणे पराभव आणि जिंकणं तो बाब बाजूला अथवा मी साधे प्रश्न विचारले की फॉर्म नंबर 6 आणि फॉर्म नंबर 7चा डेटा का देत नाही आहे? जर तुम्ही पारदर्शक आहात तर मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही फॉर्म नंबर 20 अपलोड का करत नाही? कारण की त्याच्यामध्ये किती कोणत्या बूथवर किती मतदान झालं याचा आकडा येतो. तुम्ही एक साधा मोगम लेटर देतात की तुम्ही म्हणता ते आम्हाला मान्य नाही आहे. अहो, या देशाच्या ते सांगतात आहे की स्वायत्त आहे निवडणूक आयोग, घटनात्मक आहे ना, पण त्याची स्वायत्तता ठेवली कुठे? तुम्ही चीफ जस्टिस ऑफ इंडिया, मुख्य न्यायाधीश या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे, त्यांना कायदा करून त्यातनं काढून टाकलं आणि पंतप्रधानांनी एक त्यांच्या हाताखालचा मंत्री जो आहे किंवा सक्षम तशा पद्धतीचा सदस्य तिथे नेमला. म्हणजे तुम्ही त्यातली मेजॉरिटी जी होती ती काढून टाकली आणि आपल्याला पाहिजे तशा पद्धतीने नेमणुका करण्याचा मार्ग मोकळा केला. तुम्ही सगळीकडनं अपारदर्शकता आणत आहात. मी तर टू the point बोलतो आहो, पण टू the point त्याचं उत्तर काय येत नाही. अजूनपर्यंत लोकसभेचे फॉर्म नंबर 20 अपलोड नाही आहे, विधानसभे वाईज केलेले आहे, बूथ वाईज केलेले नाही आहे.
नक्कीच लोंढेजी, दरेकरजी आता उत्तर द्या.
सगळा चोरीचा मामला आहे हा.
स्वायत्त संस्था असताना ती स्वतःची स्वायत्तता का जपत नाही?
अहो, मला आता तुम्ही सांगा, स्वायत्त संस्थेने दिलेला निर्णय तुम्ही कोण ठरवणार? तुम्ही का त्यांच्यावरची अथॉरिटी आहात का?
स्वायत्त संस्थेनं दिलेला निर्णय हा त्या ठिकाणी आपण मान्य करायला पाहिजे. आता हा फॉर्म नाही, तो फॉर्म नाही, तुम्ही ज्या फॉर्मॅटमध्ये दिला असेल त्याचं त्या ठिकाणी जाऊन बसा, उत्तर मागा, नसेल तर त्याची वरची.
दरेकरजी, CONGRESSचं असं म्हणणं आहे की केवळ ढोबळ उत्तरं देण्यात आली आहेत. त्यांनी जी मागणी केली होती तशी काही त्यांना ठोस उत्तरं मिळालेली नाहीयेत.
CONGRESSचं म्हणणं आहे त्याप्रमाणेच आयोगाने निर्णय दिला पाहिजे असं काय म्हणायचं कारण नाही. तर त्यांच्या मी मगाशीच म्हणालो त्याप्रमाणे त्यांच्या मनासारखा निर्णय झाला तर तो पूर्ण व्यवस्थित, आणि ढोबळ त्यांच्या मनासारखा नाही झाला की ढोबळ.
नाही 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 प्रवीण भाऊ, मी स्पेसिफिक गोष्ट ठेवल्या ना.
मला वाटतं प्रत्येक गोष्ट कोर्टात जा, आयोगाचा निर्णय मान्य नाही ना आपण कोर्टात जा ना.
मला सांगा ना, 5 नंतरचा तुम्ही व्हिडिओ फुटेज झाला का म्हणून मनाई करतात?
नाही ना, तुम्ही दिले त्याच्यावर ते आणि मी भाष्य करून उपयोग काय मला सांगा.
कोणत्या चोरीची भीती आहे?
आपल्या चर्चेपुरतं ठीक आहे.
नाही, आम्ही गेलो होतो ना, आम्हाला निवडणूक आयोगाने बोलवलेलं होतं.
आता त्याच्यावर जी अथॉरिटी आहे त्याच्याकडे अपील करा ना, मागा ना न्याय.
अहो, न्याय कुठे भेटून राहिला इथे?
आपण वाद घालून काय फायदा आहे, त्याचा काय उपयोग आहे का?
ते रोज चोरी करणं सुरू आहे प्रवीण भाऊ, इथे रोज चोरी करणं सुरू आहे.
तुम्ही खोटं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करणं हाच याच्या मागचा उद्देश आहे, जो लोकसभेला यशस्वी झाला.
बिलकुल नाही.
पण विधानसभेला लोकांना कळलं की तुम्ही नुसते खोटं नॅरेटिव्ह सेट करायचं, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचं,
मला बोलायचं आहे.
दरेकरजी, एक मिनिट, लोंढेंना काहीतरी मुद्दा मांडायचा, आपण ते ऐकून घेऊयात.
लोकांनी ढोगेबाजार करून टाकला ना विधानसभेला.
लोंढेजी, बोला तुम्ही.
हे पहा, 5.5 करोड मतदान लोकसभेमध्ये सुद्धा वाढवलं. वोट फॉर डेमोक्रेसी या संस्थेनं 79 मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं लोकसभेच्या मतदान वाढवलं ते सुद्धा सांगितलं. लोकसभेचा अजूनपर्यंत फॉर्म नंबर 20चा डेटा हा अपलोड करणं कायद्यानं बंधनकारक आहे, तो केलेला नाहीये. आता पण त्यांनी फॉर्म नंबर 20 जो आहे तो डेटा अपलोड केला नाहीये. मग असं कसं म्हणून राहिले हे की आम्ही मतदान जे आहे ते जास्त झालेलं नाहीये? तुमच्या धमाक्याला तुम्ही करा ना, ते निवडणूक आयोगाने केलं पाहिजे ना. एक तर निवडणूक आयोग स्वायत्त राहिला नाहीये. निवडणूक आयोगामध्ये 3 पैकी 2 सदस्य जे आहे, एक पंतप्रधान आणि दुसरे त्यांच्या हाताखालचे एखादे मंत्री किंवा त्यांनी नेमलेला एखादा सदस्य अधिकारी. म्हणजे पहिले जे होतं तटस्थता की सुप्रीम कोर्टाचे जज, मुख्य न्यायाधीश, त्याच्यानंतर विरोधी पक्षनेते आणि पंतप्रधान असे 3 सदस्य होते निवड मंडळामध्ये. आता ते काढून टाकलं त्यांनी. म्हणजे निवडणूक आयोग हा कम्प्लीटपणे आता Election Commission ऑफ इंडिया राहिला नाही, तो Election Commission ऑफ भाजपा झालेला आहे. आणि मी मुद्द्यावर बोलतोय प्रत्येक गोष्टीवर. जेव्हा चंद्रचूडजी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते, त्यांनी सांगितलं हे चालणार नाही, तुम्हाला कायदा करावा लागेल. त्यांनी कायदा करून त्याची स्वायत्तता काढून टाकली ना. फॉर्म नंबर 6, फॉर्म नंबर 7चा डेटा त्यांना बंधनकारक आहे की तुम्ही कसे सदस्य केले. आम्हाला माहिती आहे त्यांनी कसे वोटर केले. त्यांनी फक्त इलेक्ट्रिक बिलावर इकडून तिकडून आणून वोटर वाढवलेले आहे, बोगस केलेला आहे.
लोंढेजी, आता आपण दरेकरांकडून उत्तर देऊया. दरेकर, लोंढेजींनी खरं तर आता थेट आरोप केलाय, Election Commission ऑफ भाजप झाल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
मला वाटतं त्यांना नेमकं काय पाहिजे, कशाचं उत्तर पाहिजे, कोणाला आरोपी करायचं ते ठरवावं. आता विषय सोडून ते आता आयोगाच्या अस्तित्वावरच बोलायला लागलेत. मला वाटतं याच्यासाठी व्यवस्था आहेत ना, तुमचे संसदेत खासदार आहेत, बोला तिकड, वैधानिक संविधानिक आयुध आहेत, वापरा ती. सगळ्यात या लोकशाहीमध्ये आपला विश्वास कोर्टावर असतो.
कोर्टामध्ये जा, त्यांना सांगा हे चुकीचं आहे. मला वाटतं केवळ हडबलता यांची संभ्रमित झालेले आहेत सगळे CONGRESS चे नेते, त्यांना सूर सापडत नाही आणि मग अशा प्रकारचे बेताल निराधार सगळीकडे आरोप करत सुटायचे आणि लोकांमध्ये काही संभ्रम निर्माण करता येतोय का, हाच केवळ उद्देश आहे. याच्या पलीकडं त्यांच्या या अशा प्रकारच्या स्टेटमेंटला किंवा वक्तव्याला काहीच अर्थ आहे असं मला त्या ठिकाणी अजिबात वाटत नाही.
नक्कीच CONGRESS नं अनेक आरोप केले होते, निवडणूक आयोगानं आता उत्तर दिले, मात्र CONGRESS चं समाधान नाहीये आणि तुम्ही सुद्धा म्हणताय की CONGRESS नं याबद्दल आता आवाज उठवला पाहिजे, कोर्टात गेलं पाहिजे. त्यामुळे पुढे नेमकं CONGRESS काय करतं हे सगळंच पाहणं महत्वाचं आहे. तुम्हा दोघांचे धन्यवाद आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर विधानसभा निवडणुकीत मतदानाची वाढलेली टक्केवारी आणि वाढलेले मतदार यावर खरं तर CONGRESS नं आक्षेप घेतला होता आणि याचिका दाखल केली होती. यावर आता निवडणूक आयोगानं आता आपलं उत्तर दिलेलं आहे. अशा पद्धतीनं मतदारांच्या संख्येत कोणतीच वाढ झालेली नाही असं निवडणूक आयोगानं म्हटलं.